गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आम्ही निघालो आज गावी. सो चला आमच्यासोबत गावी. फ्रेंड्स, सकाळचे वाजत आलेले आहेत 5. सगळं आवरून घेतलेलं आहे आणि जाण्याआधी जो किचनचा नॉब आहे तो बंद करून घेत आहे. हे सगळं आवरलेलं आहे, किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतलं होतं रात्रीच. थोडंसं ब्रेकफास्ट केल्यानंतर पुन्हा क्लीन करून. सो फ्रेंड्स, आता आम्ही गावी जाण्यासाठी निघालेलो आहोत. खाली पार्किंगमध्ये आलेलो आहोत. आता आमच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. काही काम असू दे महत्त्वाचं किंवा प्रवास असू दे, आपण आपल्या बाप्पाची आठवण काढतोच. सो गणपती बाप्पाचं नामस्मरण करत आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. खूपच लवकर निघालो पहाटे, कारण आम्हाला जायचे होते शिर्डीवरून. शिर्डीवरून पुढे आम्ही आमच्या गावी जाणार आहोत. सो फ्रेंड्स, हे बघा आता सकाळचे 6 वाजलेले आहेत, उजाडलेलं आहे ऑलमोस्ट. लोक वॉकिंग करताना दिसत आहेत. सो प्रवास खूपच छान होतो जर सकाळी केला तर मोस्टली खूपच प्रसन्न वाटतं सकाळच्या प्रवासात. हे बघा, मी पाठी बसलेली आहे बॅक सीटवरती. खूपच सामान होतं त्याच्यामुळे एक साईड पूर्ण सामानाने भरलेली होती. सकाळचा प्रवास असेल ना फ्रेंड्स तर खूपच मजा येते करायला, कारण उन्हाचा त्रास होत नाही. हे बघा, आता आम्ही कसारा घाटातून चाललेलो आहोत. खूपच वळणं वळणं आहे त्या घाटाला. शिर्डीला जाण्यासाठी आम्ही निघालो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाने. फ्रेंड्स, याला आपण मुंबई नागपूर एक्सप्रेसवेसुद्धा म्हणू शकतो. शिर्डीला आता आपण 5 तासातच पोहोचू शकतो. खूपच छान झाला या महामार्गाने प्रवास, खूपच मजा आली. फ्रेंड्स, आता इथून थोडंसं आम्ही थांबलो होतो. त्याच्यानंतर शिर्डीला पोचण्याआधी आम्ही महामार्गाने जेव्हा आपण खाली येतो, लेफ्ट टर्न मारल्यानंतरच हे हॉटेल आहे. आम्ही इथे थांबलो होतो नाश्ता करण्यासाठी. सो नाश्त्यासाठी घेतली होती मिसळ. नंतर हे बघा छान दही, पापड, कांदा, सुकी मटकी आणि तरीसुद्धा दिलेली आहे. मी घेतला होता इथे मसाला डोसा आणि मुलाने ऑर्डर केलं होतं ग्रिल सँडविच. नाश्ता केल्यानंतर आम्ही शिर्डीत गेलो, बाबांचे दर्शन घेतले. छान प्रकारे दर्शन झाले. गर्दी नव्हती सोमवार असल्यामुळे. बघा इथे वेगवेगळ्या प्रकारची दुकानं आहेत जिथे आपल्याला शॉपिंग करता येईल. हा बघा सगळा शिर्डीचा परिसर आहे. आत कॅमेरा न्यायला देत नाहीत म्हणून फोटो काढता आले नाहीत. सो बाहेर आल्यानंतर इथे आम्ही आमचं मोबाईल वगैरे कलेक्ट केले आणि त्याच्यानंतर आम्ही इथे सेल्फी घेतला. जेव्हा कधी पण उन्हाळ्याची सुट्टी असते ना, सो गावी जाण्याआधी आम्ही शिर्डीवरून दर्शन घेऊन पुढे निघतो. खूप छान वाटतं शिर्डीला आल्यावर, मन प्रसन्न होतं खूप. सो आता फ्रेंड्स, आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. हे बघा, आता आम्ही निघालो आमच्या गावी जाण्यासाठी. शनी शिंगणापूर मार्गे आम्ही जाणार आहोत. खूप छान वाटत आहे. दोन्ही बाजूला मस्त हिरवीगार शेतं आहेत, ऊस लावलेले आहे सगळीकडे. बघून खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. सो फ्रेंड्स, राहुरीला येऊन आम्ही माऊली प्रसाद फॅमिली रेस्टॉरंटमध्ये दुपारचे जेवण केलं. खूपच सुंदर रेस्टॉरंट बनवलं होतं. बघा किती छान प्रकारे त्याने बाहेर सजावट केली होती. ते खोटे असे डिअर, ईगल वगैरे. वॉटरफॉल होता, तोच बंद ठेवला होता त्यांनी, दुपारची वेळ होती म्हणून. बघा किती असं वाटतं ना रिअलचं हरण आहे. हे बघा इथे आजी आजोबा मस्त म्हणजे एक छान असं सीन तयार केला होता. आजी भाकरी थापत आहेत, बघा चुलीवरची भाकरी, आणि आजोबा बसले आहेत. हे असं सगळं त्या हॉटेलमध्ये डेकोरेट केलेलं होतं. इथे एक छोटंसं मंदिर होतं, ज्यात शिवाजी महाराजांचा पुतळा होता. सो आता आम्ही आत गेलो जेवायला. मग इथे आयुष इथे बजीज ठेवले होते, छोटे बर्ड्स आहेत, लव बर्ड्स, त्याला खूप आवडतात. तो छोटा होता तेव्हा त्याच्याकडेही होते ते बजीज. सो ते फोटो काढून घेत होता. हे बघा किती सुंदर आणि कलरफुल आहेत नाही. सो आता आम्ही जेवण ऑर्डर केलं होतं, वांग्याचं भरीत, लसुणी मेथी भाकरी आणि मी घेतली होती रोटी, बटर रोटी. फ्रेंड्स, जेवण झाल्यानंतर आणखीन फिरून बघितलं. सो इथे छान असा बैल होता, बसला होता, आराम करत होता तो, गरमी होती म्हणून छान असा आराम करत होता. आणखीन इथे प्ले एरिया होता मुलांसाठी खेळण्यासाठी, लहान मुलांसाठी, आणि खूपच मोठा एरिया आहे हॉटेलचा. सो तिथून निघाल्यानंतर आम्ही वाटेत घेतली भाजी. वाटेत म्हणजे तीसगावला ही नाशिकची भाजी होती. गरमी असल्यामुळे थोडीशी सुकल्यासारखी झाली होती, खूपच कडक उन्हाळा आहे. सो फ्रेंड्स, भाजी घेतल्यानंतर आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी.
0.8.
पोचलो पाथर्डीला.
Overall, the
पाथर्डीवरून सुद्धा आम्ही पुढे जाण्यासाठी निघालो. हे बघा वाटेत हनुमंताचं मंदिर आहे आणि पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या मोठ्या देवीची मंदिराची कमान. सो ही बघा, इथून आपण पुढे गेल्यानंतर आपल्याला मंदिर येतं. सो डोंगरावरती आहे मंदिर. हे बघा लांबवर दिसतंय ना तुम्हाला डोंगरावरती मोठा देवीचं मंदिर, खूप छान दिसतं. रात्रीच्या वेळेस तर ते बघण्यासारखं असतं, कारण खूप सजावट, लाईटिंगनी सजावट केलेली आहे त्या मंदिराची. सो नक्की जेव्हा मी जाईन तिथे तेव्हा तुम्हाला दाखवेन मंदिर, मंदिराचा परिसर. पण आतले फोटोज घेणं अलाउड नाही आहे, सो बाहेरूनच तुम्हाला दाखवेन. सो आता मोठा देवीचं लांबूनच दर्शन घेऊन पुढे निघालो घरी जाण्यासाठी. बघा फ्रेंड्स, उन्हाळा असल्यामुळे किती सगळं असं म्हणजे बिलकुलच हिरवळ नाही आहे, पूर्ण असं सुखं झालेलं आहे. मोठ्या झाडाच्या व्यतिरिक्त बाकी दुसरं कुठं आपल्याला हिरवळ दिसतच नाही. तिथून पुढे निघाल्यावर हे बघा आलो आम्ही आमच्या गावामध्ये. दुपारची वेळ असल्यामुळे कोणीच दिसत नाही आहे बाहेर. ऊन असल्यामुळे, कडक उन्हाळा असल्यामुळे लोकं मोस्टली बाहेर पडत नाहीत. हे बघा मंदिर आहे गावामध्ये सुद्धा. ही आहे शाळा, गावची शाळा, मिस्टरांची शाळा. 7वीपर्यंत ते इथेच शिकले. सो आता आम्ही गावातून निघालो घरी जाण्यासाठी. फ्रेंड्स, इथे आहे एक पार, जिथे नाही माणसं गप्पा मारत बसतात. हे बघा गाव म्हटलं की बैल, गुरं, गाय, म्हशी सगळं दिसतं, तेच वैभव असतं, हो की नाही. सो आता आम्ही पुढे जायला निघालो. हे बघा नवीन कन्स्ट्रक्शन झालेलं आहे घराचं, खूप छान बांधलं आहे.
सो आता इथून आम्ही चाललो आमच्या घरी. ही सगळी घरं आहेत आजूबाजूला आमच्या, कोणीच दिसत नाही आहे. कोणी शेतात गेलेलं असणार किंवा कोणी घरात असणार. सो आता आम्ही पोचलो आमच्या घराजवळ. हे आमच्या तात्यांचं घर, बॅकसाईड आहे ही. पाऊस किंवा थंडी त्यांना खूप छान असतं. इथे भरपूर हिरवळ असतं, पिकं असतात सगळी शेतामध्ये, तर खूप छान वाटतं, वातावरण खूप सुंदर असतं. आताही छान वाटतं कारण आमच्या इथे भरपूर झाडं लावलेली आहेत. सो हे समोरचं जे घर आहे ना पिंक कलरचं, गुलाबी रंगाचं, ते आहे काकी आणि आप्पांचं. इथे आहे उजव्या बाजूला चिंच, खूप जुनी आहे. हे आहे मोठ्यांचं घर. आता आम्ही पोचलो आमच्या घरी. हे आमचे दादा म्हणजे माझे सासरे, 94 इयर्सचे आहेत, 94 वर्षाचे. हे बघा आता नातवाला आणि मुलाला बघून खूप खुश झालेले आहेत. <laughs> सो मी त्यांचा एक छान फोटोसुद्धा घेतला इथे. खूप छान वाटतं ना असं बघून. ही आहे आमची गायत्री.
गायत्री.
बरेच तिचे तुम्ही शॉर्ट्स बघितलेले असणार. खूप लहान होती तेव्हाच आणली होती हिला. हे बघा, हे आल्या आमच्या सासूबाई म्हणजे आमच्या बाई. फ्रेंड्स, आमच्याकडे ना आई वडिलांना बाई, आईला बाई आणि सासऱ्यांना किंवा वडिलांना दादा म्हणतात. सो मी आता त्यांना नमस्कार करते. ओ हो हो, त्यांचा तोल गेला. याई अराउंड 90 इयर्सच्या आहेत. खूप छान वाटतं ना अशी पिढी बघून, आजी आजोबा या वयाचे असलेले खूप छान वाटतं. सो आलो आता घरी. सो फ्रेंड्स, घरी आलो, थोडंसं फ्रीज क्लिनिंग करून घेतलं, म्हणजे साफ करून घेतलं आतून आणि सगळे भाजी वगैरे ठेवून घेतल्या. थोडं किचनसुद्धा आवरून घ्यायचं आहे, थोडंसं क्लिनिंग करायचं आहे. भाजी आणलेल्या काही अर्ध्या इथे ठेवल्या. हे बघा, काही सगळं प्लॅटफॉर्म वगैरे साफ करून घ्यायचं आहे.
फ्रेंड्स, ही काही भाजी आहे, काकडी, कारलं, दुधी, हे सगळं धुवून ठेवलेलं आहे.
इथे ज्या भाज्या घेतल्या होत्या.
सुकल्यानंतर मी आता फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहे. आता हे सगळं इथलं क्लीन करायचं आहे मला. हा प्लॅटफॉर्म, गॅस शेगडी वगैरे पुसून घ्यायची आहे.
सो फ्रेंड्स, सकाळी 5:30 वाजता निघालो होतो. खूप दमायला झाला आहे ट्रॅव्हलिंगमध्ये. तर हे सगळं आवरूनही घ्यायचं आहे आम्हाला, सगळं क्लीन करायचं आहे सगळं. आणि मग तोपर्यंत फ्रेंड्स, जर व्हिडिओ आवडला असेल, ट्रॅव्हलिंग व्हिडिओ गावचा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. जर नवीन फ्रेंड असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सो पुन्हा भेटूयात गावच्या नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.